नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान पाठ तेरावा बदल भौतिक व रासायनिक या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा. अ भौतिक बदल व रासायनिक बदल. एक, भौतिक बदलात मूळ पदार्थांचे गुणधर्म आहेत तसेच राहतात, तर रासायनिक बदलात मूळ पदार्थांचे गुणधर्म बदलतात. दोन, भौतिक बदल परिवर्तनीय असतात, तर रासायनिक बदल अपरिवर्तनीय असतात. भौतिक बदल उदाहरणार्थ बाष्पीभवन, उत्कलन, विलयन. रासायनिक बदल उदाहरणार्थ प्रकाश संश्लेषण, क्षरण. आ. आवर्ती बदल व अनावर्ती बदल. एक, ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येणारे बदल म्हणजे आवर्ती बदल होत, तर ठराविक कालावधीनंतर पुन्हा घडतीलच असे निश्चित नसणारे बदल म्हणजे अनावर्ती बदल होय. दोन, आवर्ती बदलात सातत्य असते, उदाहरणार्थ भरती ओहोटी. अनावर्ती बदलात सातत्य नसते, उदाहरणार्थ एखादे वादळ येणे. ई. नैसर्गिक बदल व मानवनिर्मित बदल. एक, एखादा बदल जो आपोआपच होतो त्या बदलाला नैसर्गिक बदल असे म्हणतात. तसेच जो बदल मानव स्वतःच घडवून आणतो त्याला मानवनिर्मित बदल असे म्हणतात. दोन, निसर्गातल्या अनेक वस्तू आपोआप बदलत असतात, उदाहरणार्थ फळे पिकणे. मानव त्याच्या फायद्याचे बदल करीत असतो, उदाहरणार्थ जंगले नष्ट करणे. प्रश्न दुसरा, पुढे दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात, कसे? एक, दुधाचे दही होणे हा रासायनिक तसेच अपरिवर्तनीय सावकाश होणारा बदल आहे. दोन, फटाका फुटणे हा रासायनिक तसेच अपरिवर्तनीय व शीघ्र घडून येणारा बदल आहे. तीन, भूकंप होणे हा भौतिक तसेच रासायनिक अपरिवर्तनीय व नैसर्गिक बदल आहे. चार, पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण हे आवर्ती तसेच सावकाश व नैसर्गिक होणारे बदल आहे. पाच, स्प्रिंग ताणणे हे भौतिक तसेच परिवर्तनीय प्रकारचे बदल आहे. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ. हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी.
उत्तर, प्रत्येक पदार्थ ठराविक काळापुरताच टिकून राहतो. हा कालावधी खाद्यपदार्थाच्या वेष्टनावर नमूद केलेला असतो. हा कालावधी संपला की त्याच्यात रासायनिक आणि अपरिवर्तनीय बदल घडतात. हे असे कालावधी संपल्यानंतरचे पदार्थ खाल्ल्यास आरोग्याला घातक ठरू शकते. म्हणून हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. आ. लोखंडी वस्तूस रंग लावावा. उत्तर, लोखंडी वस्तू नैसर्गिकरित्या गंजते. हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायनांची प्रक्रिया, वाफ यांची प्रक्रिया होऊन लोखंडावर गंज चढतो. यालाच क्षरण असे म्हणतात. हे क्षरण रोखण्यासाठी आणि लोखंड सुस्थितीत राखण्यासाठी लोखंडी वस्तूस रंग लावावा. ई. लाकडी वस्तूस पॉलिश करावे. उत्तर, लाकडी वस्तूचे लाकूड हा सेंद्रिय पदार्थ आहे. त्याच्यावर सहज बुरशी किंवा वाळवी लागू शकते. हा बदल नैसर्गिक परंतु अपरिवर्तनीय आहे. पॉलिश लावल्याने लाकडामध्ये नैसर्गिक बदल होण्याची प्रक्रिया मंदावते. हा हानिकारक बदल रोखण्यासाठी लाकडी वस्तूस पॉलिश करावे. ई. तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी. उत्तर, तांबे, पितळ अशा धातूंवर नैसर्गिकरित्या हिरवट रंगाचा थर तयार होतो. हा क्षरणाचा प्रकार आहे, कारण हवेतील ऑक्सिजन, आर्द्रता, रसायने आणि वाफ यांची तांबे, पितळ अशा धातूंवर प्रक्रिया होते. हे क्षरण रोखण्यासाठी तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करतात. कलई केलेली भांडी स्वयंपाक करायला जास्त सुरक्षितही असतात. उ. कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओल ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. उत्तर, कोरडा रुमाल पाण्यात बुडवला की तो पाणी शोषतो. या शीघ्र बदलाने रुमाल ओला होतो. रुमाल वाळणे ही सावकाश चालणारी प्रक्रिया आहे. यात रुमालातून पाण्याचे बाष्पीभवन व्हावे लागते. बाष्पीभवन हा भौतिक बदल वातावरणाच्या तापमानावर व आर्द्रतेवर अवलंबून असतो. म्हणून कोरडा रुमाल पाण्यात बुडवला तर लगेच ओला होतो, परंतु ओला रुमाल वाळण्यास वेळ लागतो. प्रश्न चौथा, कशाचा विचार कराल? अ. पदार्थांमध्ये झालेला भौतिक बदल ओळखायचा आहे. उत्तर, पदार्थाच्या गुणधर्मात आणि संघटनात काही बदल झाला आहे हे लक्षात घेतले जाईल. जर हे दोन्ही झाले नसेल तर तो भौतिक बदल ठरेल.
आ. पदार्थांमध्ये झालेला रासायनिक बदल ओळखायचा आहे. उत्तर, पदार्थात काय फरक झाला आहे, त्याचे मूळ गुणधर्म बदलले आहेत का, त्याचे संघटन बदलले आहे का, त्याच्यात झालेला बदल अपरिवर्तनीय आहे का, हे लक्षात घेतले जाईल. या सर्व बाबी घडत असतील तर तो बदल रासायनिक असेल. प्रश्न पाचवा, परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार नोंदवा. संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. सूर्य मावळला होता. मंद वारा सुटला होता. झाडाची पाने हलत होती. साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करीत बसला होता. भूक लागली म्हणून तो घरात गेला. आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या. गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. पाऊस सुरू झाला होता. विजा चमकत होत्या. मंद प्रकाशात साहिल जेवणाचा आनंद घेत होता. आता हा परिच्छेद वाचून तुम्हाला या परिच्छेदातील जे वाक्य दिले आहेत या वाक्यातून तुम्हाला बदलाचे विविध प्रकार याची नोंद करायची आहे. उत्तर, संध्याकाळचे सहा वाजायला आले होते. या वाक्यातून वेळ दर्शवलेली आहे. ही आवर्ती व परिवर्तनीय बदलाचा प्रकार आहे. सूर्य मावळत होता, यात सूर्यास्त म्हणजे हा आवर्ती व परिवर्तनीय बदल आहे. मंद वारा सुटला होता, यात वारा वाहणे ही क्रिया भौतिक व अनावर्ती बदल दर्शवते. चार, झाडाची पाने हलत होती, यात वाऱ्याने हालचाल दर्शवलेली आहे. यातून भौतिक व अनावर्ती बदल दिसून येतो. पाच, साहिल अंगणात मातीचे गोळे बनवून त्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करीत बसला होता. आता यातून मातीपासून खेळणी बनवणे ही क्रिया दिसून येते आणि या क्रियेतून भौतिक बदल आपल्याला दिसून येतो. सहा, भूक लागली म्हणून तो घरात गेला, यात भूक लागणे व आवर्ती बदल आहे. सात, आईने कणिक भिजवून पुऱ्या तळल्या, यात तळणे ही क्रिया आलेली आहे आणि ही क्रिया भौतिक व अपरिवर्तनीय बदल दर्शवते. आठ, गरमागरम पुऱ्या खाताना त्याचे लक्ष खिडकीबाहेर गेले. आता या ठिकाणी इकडे तिकडे पाहणे या हालचालीतून किंवा क्रियेतून अनावर्ती बदल दर्शवतो. नऊ, पाऊस सुरू झाला होता, तर यात पाऊस पडणे ही भौतिक क्रिया आहे, भौतिक बदल आहे, तसेच आवर्ती बदल आहे, कारण तो ठराविक मोसमातच जर पाऊस येत असेल तर तो आवर्ती बदल आहे. दहा, विजा चमकत होत्या, तर वीज चमकणे ही भौतिक, रासायनिक तसेच शीघ्र होणारा बदल आहे.
तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान पाठ तेरावा बदल भौतिक व रासायनिक या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.